हॅलो.
असं काही गिफ्ट मिळेल का ह्या दौऱ्यामध्ये मोदीजींना?
नाही, आणि मोदीजींच्या दौऱ्यामध्ये मोदीजींना गिफ्ट द्यावं एवढं मोठं काही गिफ्ट मला समोर दिसत नाही.
पण मोदीजींनी प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस ते सोलापूर आहे त्यावेळेस प्रत्येक वेळेस आम्हाला गिफ्ट दिलंय सोलापूरला. तर या दौऱ्यात सोलापूरकरांना काही वेगळं गिफ्ट मिळणार आहे मोदीजी?
हे सोलापूरकरांच्या जवळजवळ बहुतांश मागण्या त्या त्यावेळेला आपण मोदीजींकडे केल्या, मोदीजींनी मान्य केलं. त्याचा मोठा उदय प्रकल्प आहे ज्याच्यामध्ये होऊच शकत नाही ते सुद्धा अडम मास्तरनी मान्य केलं. असा एखादा पेंडिंग विषय हा आपण त्या दिवशी प्रास्ताविकामध्ये मांडू आणि त्यांचं अटेंटिव्हनेस इतका आहे की त्या प्रास्ताविकात मांडलेल्याचे सुद्धा ते नंतर त्यांच्या ऑफिसकडून विचारणा येते की भाई इसका प्रस्ताव भेजो, तुझे डिटेल्स पाठव. ओके.
Okay sir.